राधानगरी आणि गगनबावडा या दोन तालुक्याला जोडणारा म्हासुर्ली चौधरीवाडी धामणी नदीवरील पूल आणि रस्त्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. काही तांत्रिक अडचणींमुळे हे काम रखडलेल्या अवस्थेत होतं. मात्र आता या कामाला मुहूर्त लागण्याची शक्यता आहे. संबंधित विभागानं या परिसरात प्रत्यक्ष भेट देऊन कामाचा प्राथमिक आराखडा बनवलाय. त्यामुळे नदीवरील पूल आणि रस्ता होण्याच्या आशा पल्लवित झाल्यात. परिते राशिवडे कोते म्हासुर्ली धुंदवडे मार्ग अणदूर शेणवडे दरम्यान जाणारा राधानगरी आणि गगनबावडा या दोन तालुक्यांना जोडणारा धामणी नदीवरील म्हासुर्ली चौधरीवाडी दरम्यानचा पूल आणि रस्ता बांधावा अशी मागणी गेली कित्येक वर्ष या परिसरातील नागरिकांची आहे. मात्र काही अडचणींमुळे ही मागणी प्रलंबित होती. नामदार प्रकाश आबिटकर यांनी या पुलाच्या भूसंपादन प्रक्रियेसाठी तीन कोटीचा निधी शासनाकडून मंजूर केला. त्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत प्रस्तावित पुलाचा आणि रस्त्याचा नकाशा, रस्त्याबाबत आराखडा तयार करणं ही कामं सुरू होती. सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे या परिसराची पाहणी करून कार्यकारी अभियंता भाऊसाहेब हजारे यांनी याबाबत माहिती घेतली. पुलामुळे पावसाळ्यामध्ये महापुराचा फटका बसू नये याबाबत चाचपणी केली. तसंच संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत योग्य सूचना दिल्या. सार्वजनिक विभागाच्या या हालचालीनं गेले कित्येक वर्ष प्रलंबित असणारा हा पूल आणि रस्ता होण्याचे मार्ग मोकळे झाल्यानं या परिसरातील नागरिकांच्या आशा पल्लवित झाल्यात. लवकरच या कामाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभाग राधानगरीचे उपअभियंता शिवाजी इंगवले, प्रवीण कदम, माजी सरपंच राजेंद्र पाटील, युवराज पाटील, निवृत्ती पाटील, बाबुराव चौगुले यांच्यासह ग्रामस्थ, शेतकरी उपस्थित होते.